ब्रिटिशकालीन भारतीय दंडविधान, फौजदारी क्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा आज 1 जुलैपासून झाले इतिहास जमा. आजपासून IPC ॲक्टनुसार देशात नवीन कायदे लागू. खुनाचे कलम 302वरून आता 103. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. IPC ॲक्टनुसार देशात आजपासून नवीन कायदे लागू. या कलमामध्ये झालेला बदल प्रत्येकास माहीत असणे आवश्यक आहे. भारतीय दंडसंहिता IPC 1860, फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC 1882 आणि भारतीय पुरावा कायदा 1872 हे तीन कायदे देशावर ब्रिटिशांचे राज्य असताना तयार झालेले होते. तेव्हापासून हे कायदे बदलण्यात आले नव्हते. देशाला स्वातंत्र्य मिळूनही इंग्लंडमधील कायद्यानुसारच भारतात काम सुरू होते. त्यामुळे Majesty London Gazette, British Crown Barrister यासारख्या संध्यांचाच वापर केला जायचा. दरम्यान केंद्र शासनाने गतवर्षी हिवाळी अधिवेशनात सुधारित विधेयक सादर करून ते मंजूर करून घेतले होते. त्यानुसार 1860 ते 1872 या दरम्यानच्या ब्रिटिश राजवटीत तयार झालेले जुने कायदे बदलण्यात भारतीय न्यायसंहिता 2023, नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय सक्षम अधिनियम 2023 हे तीन कायदे अंमलात येणार आहेत. कायद्यातील कलमामध्येही बदल होणार असून त्याची अंमलबजावणी आजपासून म्हणजेच 1 जुलैपासून झाली आहे. आजपासून कायद्यात असा असेल बदल. गुन्ह्याचा प्रकार जुना 302, आताचा 103(1). खुनी हल्ला जुना 307 व आताचा 109. गंभीर दुखापत जुना 326 तर आताचा 118/2. मारहाण जुने 323, आताचे 115. शांतताभंग जुने 504 व आताचे 352. विनयभंग जुने 354 तर आताचे 74. धमकी देणे जुने 506 तर आताचे 351/2/3. चोरी जुने 380 व आताचे 305/अ.
दरोडा जुने 395 तर आताचे 310/2. विवाहितेचा छळ जुने 498 अ तर आताचे 85. बलात्कार जुने 376(1) व आताचा नवीन 64/1. सरकारी कामात अडथळा जुना 353 व आताचे 132. अपहरण जुने 363 व आताचे नवीन 137/2. फसवणूक जुने कलम 420 व आताचे 318. अशा स्वरूपाचा कलमामध्ये बदल करण्यात आला आहे.